चढ्या दराने खतांची व तसेच बियाण्यांची विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी. पूर्णा शहर व परिसरात ऐन पेरणीच्या हंगामात बियाण्यांचा व तसेच खतांचा कृत्रिम तुटवडा दाखवून मोठ्या प्रमाणात चढ्या दराने खतांची व तसेच बियाण्यांची विक्री होत आहे. शेतकऱ्यांची लूट करणाऱ्या या गंभीर प्रकारावर प्रशासनाने तात्काळ आळा घालावा व तसेच चढ्या दराने खतांची व तसेच बियाण्यांची विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी अखिल भारतीय ग्राहक पंचायत पूर्णा यांच्या वतीने तालुका कृषी अधिकारी व तसेच पंचायत समिती गट विकास अधिकारी यांच्याकडे एका लेखी निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनावर अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे जनार्दन आवारगंड, सलीम सुहागनकर, सुशील गायकवाड, नारायण सोनटके, किशोर सूर्यवंशी, मधुरा गरड, भारती खंदारे यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. या प्रसंगी तालुका कृषी अधिकारी श्री भालेराव यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार, मी संतोष प्रभाकर भालेराव, तालुका कृषी अधिकारी पूर्णा. सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपल्या तालुक्यामध्ये जे अ, कृषी निविष्ठा आपण विकत घेत आहेत कृषी केंद्रावरून, त्याचे दर शासनाने निश्चित केलेले आहेत. त्यामध्ये खतांचा दर दोनशे सहासष्ट रुपयांना युरिया, डी ए पी तेराशे पन्नास, दहा सव्वीस सव्वीस तेराशे रुपये आणि कपासचे जे पॉकेट आहेत ते आठशे चौसष्ट रुपयांना एक चारशे पन्नास ग्रॅम्स या दराने आपण खरेदी करावे आणि त्याचं जे बिल आहे ते आपण जी एस टीमध्ये घ्यावे. या व्यतिरिक्त जर कोणी आपणास बिल जी एस टीमध्ये देत नसेल किंवा अ, कोऱ्या बिलावर जर बिल देत असेल तर त्याची लेखी तक्रार आपण कृषी कार्यालयात करावी. आपण त्यावर योग्य ती कारवाई करू. करणार त्यासाठी सर्व कृषी सहाय्यकांचे कृषी केंद्र निहाय आदेश काढलेले आहेत, त्यांचं त्यावर लक्ष आहे आणि यामध्ये जर कोणी दोषी आढळून आले तर त्यांचं लायसन रद्द होण्यापासून त्यांना काही आर्थिक दंडाच्या पण तरतुदी आहेत, त्यानुसार योग्य ती कारवाई होईल.